स्थानापन्न व्हायचं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये या विवाह सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तरी आजूबाजूला बसलेल्या सर्व पाहुणे मंडळीला, वऱ्हाडी मंडळीला विनंती आहे की आपण लग्न मंडपातील स्थानापन्न व्हायचं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये या विवाह सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तरी आजूबाजूला न बसता आपण लग्न मंडपातील स्थानापन्न व्हायचं आहे. चांडगे परिवाराने आपल्यासाठी सुंदर असा संगीत रजनी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी, हा कार्यक्रम ऐकण्यासाठी आपण सर्व पाहुणे मंडळींनी, वऱ्हाडी मंडळींनी लग्न मंडपातील स्थानापन्न व्हायचं आहे. चला पाहुणे मंडळी, आजूबाजूला थांबलेल्या पाहुणे मंडळीला विनंती आहे की आपण लग्न मंडपातील स्थानापन्न व्हायचं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये पुरनाळे परिवार आणि चांडगे परिवाराचा शाही विवाह सोहळा, ऋणानुबंध सोहळा आज या ठिकाणी अगदी थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे. हा विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, पाहुणे मंडळींचे, चांडगे परिवार आणि पुरनाळे परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. चला पाहुणे मंडळी, आजूबाजूला न थांबता पाहुणे मंडळीला विनंती आहे की आपण लग्न मंडपातील स्थानापन्न व्हायचं आहे. महाराष्ट्राच्या संत परंपरेतील थोर अशा महान संत संत नामदेव महाराजांच्या पटशिष्य असलेल्या संत जनाबाई, पांडुरंग परमात्म्याच्या लाडक्या लढीवाळ भक्त म्हणजे संत जनाबाई. संत जनाई आईसाहेबांच्या नगरीमध्ये संपन्न होत असलेला पुरनाळे परिवार आणि चांडगे परिवाराचा ऋणानुबंध सोहळा आज या ठिकाणी अगदी थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे. या दोन परिवाराला, या दोन दोन दाम्पत्याला शुभाशीर्वाद देण्यासाठी, अक्षतारूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तरी सर्व पाहुणे मंडळींना, वऱ्हाडी मंडळीला विनंती आहे की आपण लग्न मंडपातील स्थानापन्न व्हायचं आहे. चला पाहुणे मंडळी, आजूबाजूला.